सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्राध्यापक श्री नरेंद्र खेडकर यांना बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी निश्चित झाली. त्यांच्या प्रचारार्थ दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी गर्दे वाचनालय सभागृह बुलढाणा येथे बुलढाणा विधानसभेतील महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार श्री राहुल बोंद्रे, अमरावती पदवीधर मतदारसंघाचे आमदार श्री धीरज लिंगाडे, बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री नितीन बापू देशमुख, श्री श्यामभाऊ उमाळकर, श्री प्रसेनजित पाटील, जिल्हा प्रमुख श्री जालिंदर बुधवत, ॲडव्होकेट श्री संजय राठोड, श्री नरेश शेळके, श्री पी एम जाधव, प्राध्यापक श्री सदानंद माळी यांनी मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन श्री सुनील सपकाळ तर आभार ॲडव्होकेट श्री दीपक मापारी यांनी मानले. सर्व मान्यवरांनी प्राध्यापक श्री नरेंद्र खेडकर यांना लोकसभेत पाठवण्यासाठी एकजुटीने कामाला लागून त्यांना प्रचंड मतांनी विजय करण्याचे आवाहन केले. या मेळाव्याला बुलढाणा विधानसभा व जिल्ह्यातील महाविकास आघाडी व मित्र पक्षाचे तसेच महिला आघाडीचे सर्व मान्यवर, जिल्हाध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा शाखा प्रमुख यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.